ॲस्ट्रोयोगी पहिला सल्ला घ्या विनामूल्य. आजच डाउनलोड करा.
मेष राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्ही खूप छान दिसाल व बाकीचे लोक तुमची स्तुती करतील. आपण आपले आवडते कपडे घालाल व चांगल्या प्रकारे तयार व्हाल. तुम्हाला वाटेल की सगळ्यांच्या नजरा तुमच्यावर आहेत. जर मन सुंदर असेल तर ती सुंदरता चेहऱ्यावरही दिसते. आपली ही सुंदरता अशीच कायम ठेवा. मेष राशी रोमांस. आपण वर्तमानाचा विचार करा. दुसऱ्याशी तुलना करण्याचे टाळा, त्यामुळे कटुता येईल. आपल्या सगळ्यामध्ये काही ना काही कमी आहे, परंतु आपण आपल्यावर प्रेम करणारा जीवनसाथी शोधत असतो. मेष राशी करिअर. आज तुमच्या व्यावसायिक सुप्त इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रतिभेचा वापर करा. हा कालावधी तुमच्या व्यवसाय वृद्धीसाठी चांगला आहे. योग्य योजना आखून आता व्यापार सुरू केल्यास भविष्यात त्याचा फायदा होईल. आजच्या दिवशी केलेला कोणताही प्रयत्न सफल होईल. मेष राशी फायनान्स. आज कोणी उधार मागण्यात आले तर त्यास उधार देऊ नका, भले तो मित्र असेल किंवा नातेवाईक असेल. कोणी उधार पैसे मागितले तर त्याला समजूतदारीने टाळा आणि व्यवसायामध्ये सुद्धा कोणाला उधार देऊ नका. मेष राशी हेल्थ. आज तुम्ही सर्वोत्तम दिसत आहात व सगळ्यांना तुमच्यातील आत्मविश्वास जाणवत आहे. आज तुम्हाला जाणवेल की सगळ्यांच्या नजरा तुमच्यावर आहेत. जर मनाची स्थिती उत्तम असेल तर त्याच्या शरीराच्या सर्व बाबींवर परिणाम होतो. वृषभ राशी ओव्हरव्ह्यू. तुमच्या घरी आनंदाचे वातावरण असेल. आज तुम्ही सामाजिक मुद्द्यात अडकण्याची शक्यता आहे. यातून बाहेर पडण्यासाठी तुम्ही कूटनीतीचा प्रयत्न करा. ही समस्या तुमच्यामुळे तयार झालेली नाही तरीसुद्धा तुम्ही त्यात अडकलेले आहात. तुम्ही तुमचे संभाषण चातुर्य वापरून सर्व काही ठीकठाक कराल. वृषभ राशी रोमांस. तुम्हाला वाटते का की तुमचे संबंध वेगाने वाढत आहेत? तुमच्याबद्दल तुमच्या जोडीदाराची भावना व्यक्त करण्याची तीव्रता तुम्हाला आश्चर्यचकित करू शकते. ह्या उपायावर विचार करून निर्णय घ्या जो आपल्यासाठी लाभदायक असेल. वृषभ राशी करिअर. जर तुम्ही MBA करत असल्यास आज काही प्रकल्पात तुम्हाला प्रगती जाणवेल. काही अभ्यासातील घटक तुम्हाला प्रगतीची संधी देत आहेत. वृषभ राशी फायनान्स. या दिवसांमध्ये पैसे खूप खर्च होत आहेत. जेवढा पैसा येत नाही त्याच्यापेक्षा जास्त पैसे खर्च होत आहेत. खरेदीवर थोडा आळा घाला. हे एकदम कमी होणार नाही, पण गरजेच्या वस्तूवर खर्च तर करायला लागणार, परंतु ऐश करण्याच्या वस्तूंवर तरी खर्च करणे टाळू शकता. वृषभ राशी हेल्थ. आज आपल्या जोडीदाराची तब्येतीची काळजी लागून राहील. काळजी करू नका, त्यांची तब्येत छान आहे. फक्त मोकळी हवा व डॉक्टरांच्या भेटीची गरज आहे. त्यांच्याबरोबर घालवलेला वेळ त्यांच्या मूडमध्ये योग्य बदल करून त्यांचा मूड चांगला करेल. मिथुन राशी ओव्हरव्ह्यू. इतर लोक तुमच्या दयाळूपणाचा फायदा उठवण्याचा प्रयत्न करीत आहेत. लक्षात ठेवा, जीवनात संतुलनाची गरज आहे. जरुरीपेक्षा जास्त दयाळूपणा योग्य नाही.
जर पुढे विश्वासघात झाल्यास तुमचा मानवतेवरचा विश्वास कमी होण्याचा संभव आहे. मिथुन राशी रोमांस. मागील काही दिवसात तुमचे जीवन नवीन जोडीदार किंवा गुपचूप प्रेमसंबंध यांनी भरलेलं आहे. आज ही स्थिती कायम राहील. या दिवसांना पाहून प्रेमाबद्दल किंवा या संबंधांबद्दल काही सांगता येणार नाही असे वाटेल, पण तुम्ही मजा कराल. मिथुन राशी करिअर. तुमच्या प्रतिस्पर्धी व्यावसायिकांकडून तुम्हाला त्यांच्या व्यवसाय येण्याविषयी प्रस्ताव येऊ शकतो. विचार करूनच निर्णय घ्या. मिथुन राशी फायनान्स. आर्थिक लाभ मिळेल. आज आर्थिक धोरणांवर चर्चा करून दीर्घकालीन ताळेबंद विकसित करा. परदेशी संस्था किंवा व्यक्तींशी असलेल्या संपर्कातून फायदा मिळेल असे संकेत ग्रहदशेतून मिळत आहेत. आर्थिक उद्दिष्टांचा पाठपुरावा करा. आज उचललेल्या पावलांचा भविष्यात फायदा होईल. मिथुन राशी हेल्थ. आज तुम्हाला फिट जाणवत असल्याने तुम्हाला आरोग्यासंबंधी जास्त तक्रारी जाणवणार नाहीत. तुमच्या शारीरिक व मानसिक ऊर्जा वाढत असल्याने त्याचा तुम्हाला फायदा होईल. आज तुम्ही तुमच्या निरोगी शरीराचा फायदा घेऊ शकता आणि चालत किंवा खेळ खेळण्याकरता बाहेर जाण्यास योग्य कालावधी आहे. ऊर्जेबरोबरच आज इच्छाशक्ती तुमच्यात प्रचंड आहे. कर्क राशी ओव्हरव्ह्यू. सध्या उच्च अधिकाऱ्यांशी कोणत्याही प्रकारे भांडणे करू नका. जर काही विशेष कामात तुम्हाला त्यांच्या कामात स्वीकृती हवी असेल, कारण सत्तेमध्ये असलेल्या लोकांकडून कामे करून घेणे अवघड आहे. आता तुम्हाला सावधान राहण्याची गरज आहे. कर्क राशी रोमांस. आज तुम्ही अशा परिस्थितीत सापडणार आहात की तुमच्या घरातील सदस्य दुसऱ्या सदस्यांच्या खाजगी जीवनात ढवळाढवळ करीत असतील, त्यामुळे वाद उद्भवतील. अशा वादात जास्तीत जास्त स्पष्ट व अलिप्त राहण्याचा प्रयत्न करा. त्यांनी तुम्हाला त्यात ओढलेच तर मुत्सद्देगिरीने व संवेदनशीलता राखून बोला. कोणत्याही नातेवाईकांशी संबंध तोडू नका. कर्क राशी करिअर. तुमचे महत्त्वपूर्ण कामं पूर्ण होतील. तुमच्या योजना गती घेतील. तुमची मोठी कामेही सहजतेने पूर्ण होतील. अनेक कठीण काम तुम्ही आज सहजतेने पूर्ण कराल. कर्क राशी फायनान्स. आज तुम्ही ऐश कराल. तुम्ही आतापर्यंत खूप कष्ट घेतलेत, त्यामुळे त्यास काही हरकत नाही. फक्त या नादात कर्जबाजारी होऊ नका म्हणजे झालं. कर्क राशी हेल्थ. तुम्हाला आज व्यायाम करण्याचा कंटाळा आला असला तरी व्यायामात व्यत्यय आणू नका, नाहीतर आळशीपणा वाढेल. व्यायाम न केल्यामुळे तुम्हाला तंदुरुस्त नसल्याचे जाणवेल. आरोग्याच्या काही तक्रारीसुद्धा वाढतील, त्यामुळे लवकरात लवकर व्यायामशाळेत जायला सुरुवात करा. सिंह राशी ओव्हरव्ह्यू. आज कोणत्या तरी पारिवारिक कार्यक्रमाची शक्यता आहे. बाहेर जाण्यास तयार व्हा, कारण ही मजा करण्याची वेळ आहे. हा कार्यक्रम पारिवारिक लोकांबरोबर खूप आनंद घेऊन येईल. आजचा दिवस आपल्याबरोबर मजा करण्याचा आहे, तेव्हा जरूर आनंद लुटा. सिंह राशी रोमांस. जर आपण आई किंवा वडील असाल व एकटे असाल आणि आपल्या मुलांसाठी जोडीदार शोधत असाल तर त्यामध्ये यशस्वी व्हाल.
आत्तापर्यंत जरी तुम्ही अयशस्वी झाला असाल तरी आज तुम्ही यामध्ये यशस्वी व्हाल. सिंह राशी करिअर. आज तुम्ही तुमची बुद्धिमत्ता वापरून काम करा. जर तुम्ही ग्राफिक डिझायनर किंवा कला क्षेत्राशी संबंधित असाल तर तुमची प्रतिभा आज उच्च पातळीवर आहे. आजचा दिवस अनेक चांगल्या संधी निर्माण करून देईल. सिंह राशी फायनान्स. आज प्रवासामध्ये आपल्या कोणत्या तरी प्रिय व्यक्तीला कोणते तरी गिफ्ट देण्यासाठी पैसे खर्च करावे लागणार आहेत. हा खर्च वाटत नसतानाही होत आहे आणि त्याची तुम्हाला चिंता वाटत आहे. जेवढी खर्च करण्याची तयारी असेल तेवढाच खर्च करा. सिंह राशी हेल्थ. पचनसंस्था योग्य नसल्याने तुम्ही आरोग्याची काळजी घ्या. शुद्ध पाणी प्या. इतर पदार्थ खाणे टाळा. व्यायाम, चालणे चालू ठेवा. योगा करण्याने पचनक्रिया सुधारेल. कन्या राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्हाला तुमच्या घरी व कामात खूप दबाव आहे असे तुम्हाला वाटत असेल. बरेच लोक तुम्हाला सल्ला मागतील. तुम्ही प्रामाणिकपणे सल्ला तर द्यालच, पण जबाबदारीने कामे सुद्धा तडीस न्याल. ही वाईट वेळ लवकरच निघून जाईल व सगळे काही सामान्य होईल. कन्या राशी रोमांस. तुम्ही कल्पनाही केली नसेल अशी हृदयस्पर्शी भेट आज तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून मिळेल. आज तुम्ही तुमचे संबंध अधिक दृढ करण्यासाठी प्रयत्न कराल तर तुम्हाला प्रतिसादही तितकाच चांगला मिळेल. आज भरपूर आनंद लुटा. कन्या राशी करिअर. खासगी क्षेत्रातील कर्मचारी आज अधिकच व्यस्त असतील. तुम्हाला यश आणि अडचणी एकत्रच मिळत आहेत, पण कामावर लक्ष केंद्रित करा. तुमच्या कामावर वरिष्ठांचे लक्ष आहे. कन्या राशी फायनान्स. परदेशी संबंध असणाऱ्या उद्योगातील व्यक्तींना आज आर्थिक फायदा होईल. भरपूर नवीन संधी येतील, त्याचा पुरेपूर फायदा घ्या. कन्या राशी हेल्थ. तुमच्या आरोग्याच्या सकारात्मक बदलामुळे तुम्हाला प्रसन्न वाटेल आणि खूप वेळेपर्यंत काम करू शकाल. आजारपणामुळे कामात मागे पडला असला तरी आज ही कसर भरून निघेल. तणाव नसल्याने मित्रांबरोबरही मजेत वेळ घालवाल. तूळ राशी ओव्हरव्ह्यू. आज आपण थोडासा वेळ परिवारजनांबरोबर घालवाल व त्याने तुम्हाला खूप मजा वाटेल. काहीतरी असे करा की ज्याने सर्वांना आनंद होईलच व सर्वजण जवळही येतील. त्यांच्याबरोबर तुम्ही खेळ तसेच सिनेमालाही जाऊ शकता. त्याने नात्यामध्ये मजबूती तसेच नवचैतन्यही निर्माण होईल. तूळ राशी रोमांस. आज तुम्हाला एखादी विशेष व्यक्ती भेटण्याची चिन्हे आहेत. आज जरा समाजात मिसळा. तुमचा जोडीदार आसपास असू शकतो. तूळ राशी करिअर. व्यवसायातील सीमारेषा ओळखा. योजना अयशस्वी झाल्या तरी परिणामांची चिंता करू नका. या अस्थायी अडचणी असून वेळपरत्वे दूर होतील. फक्त समर्पण वृत्ती जागृत ठेवा. स्वप्ने वेळेवर पूर्ण होतील. तूळ राशी फायनान्स. बऱ्याच मेहनतीनंतर आज तुम्हाला पैसे मिळतील. झटपट फायदा मिळवण्यापेक्षा हे पैसे सुरक्षित ठिकाणी गुंतवा.
तूळ राशी हेल्थ. दातदुखीची समस्या तुम्हाला आज भेडसावू शकते. फक्त दात घासण्याने तुमच्या समस्या दूर होणार नाहीत, त्यासाठी योग्य तो उपचार करा. त्याने तुमचे स्वास्थ्यात लगेच बदल पडू शकतो. वृश्चिक राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्ही असे काही कराल की ज्याने आसपासच्या लोकांना प्रभावित कराल. आज तुमच्यातील योग्यता सर्वोच्च शिखरावर आहे व प्रत्येक क्षेत्रात तुमचे यश प्रशंसनीय आहे. पण त्याचा जास्त अभिमान बाळगू नका, कारण त्याने तुमचे मित्र तुमच्या विरोधात जातील. वृश्चिक राशी रोमांस. जीवनसाथीदाराबरोबर आज शांत संबंध असतील. फक्त शारीरिकच नाही तर मानसिकदृष्ट्याही चांगले क्षण अनुभवाल. जीवनाचा आनंद हवा असेल तर असे संबंध कायम ठेवा. वृश्चिक राशी करिअर. आज कदाचित तुम्हाला तुमचे जुने अधिकारी पुन्हा कामाला बोलावू शकतात. फोन स्वतःबरोबर बाळगा, कारण ही संधी चुकू नये. आज कोणती ना कोणती संधी जरूर मिळेल. तुमच्या नवीन कामांना सुरुवात होईल. वृश्चिक राशी फायनान्स. सध्याच्या काळात आर्थिक व्यवहारात तुम्हाला अडचणी येऊ शकतात. तुमचाच एखादा निर्णय किंवा एखादी समस्या अथवा छोटे मोठे नुकसान चिंतेचे कारण ठरू शकते. परंतु परिस्थिती निश्चितच सुधारेल. तोपर्यंत खर्चावर नियंत्रण ठेवा. वृश्चिक राशी हेल्थ. आज आपल्या कुटुंबाच्या सदस्यांच्या तब्येतीची काळजी घ्या. कोणाची तरी तब्येत बिघडण्याची शक्यता आहे, पण काळजी करण्याची गरज नाही. त्यांच्या वैद्यकीय तपासण्या करून घ्या. तुमच्यावरचा व तुमच्या जोडीदारावरचा ताण कमी होईल. धनुराशी ओव्हरव्ह्यू. आज तुमच्या घरी सुखशांती नांदेल. ही वेळ तुमच्या व तुमच्या कुटुंबियांसाठी महत्त्वाची आहे. तुम्ही लोक एकमेकांबरोबर चांगला वेळ घालवू शकाल. त्यांचे प्रेमच तुम्हाला भावनात्मक सामर्थ्य देईल व तुम्हीही आपले नाते दृढ करण्याचा प्रयत्न करा. धनुराशी रोमांस. अभ्यासात प्रेमसंदेहामुळे व्यत्यय येऊ देऊ नका. आत्ता अभ्यास महत्त्वाचा आहे. परीक्षेनंतर त्याकडे लक्ष द्या. धनुराशी करिअर. सहकाऱ्यांच्या कामात अधिक लक्ष घालू नका. जवळचेच लोक अडचणी निर्माण करतील. यापासून तुम्ही अलिप्त राहिल्यास अधिकाऱ्यांची मर्जी संपादन कराल. धनुराशी फायनान्स. आजचा दिवस चांगला आहे. आर्थिक लाभ होऊ शकतो. लवकरात लवकर श्रीमंत बनण्याच्या गडबडीत अविचाराने कुठेही पैसे गुंतवू नका. वारसाने मिळालेल्या संपत्तीचा गैरवापर करू नका. धनुराशी हेल्थ. सध्याचा कालखंड आरोग्यासाठी नाही. सर्दीचा त्रास संभवतो. तापाची कणकण जाणवेल. नाकातून सर्दीमुळे पाणी सतत गळेल. वेळीच डॉक्टरांशी भेट घ्या. घशाला संसर्ग होण्याची संभावना आहे. मकर राशी ओव्हरव्ह्यू. आजचा दिवस तुमच्यासाठी सामाजिक गोष्टींनी भरलेला आहे.
आपण आपल्या मित्रांबरोबर खूप मजा कराल व आपल्या कामात मिळणाऱ्या यशात सुद्धा अनुभवाल. या वेळेचा आनंद घ्या, कारण नंतर तुम्हाला समस्यांशी सामना करायचा आहे. मकर राशी रोमांस. वैवाहिक जीवनात जरा नवीनपण जाणवेल. आई वडील व मुले असल्याने जरा वेगळे वाटले तरी ते जरूर व्यक्त करा. मकर राशी करिअर. जेवढी मेहनत तेवढेच फळ मिळेल. विद्यार्थ्यांना परीक्षेचा तणाव राहील, त्यामुळे योग्य मार्गाचा अवलंब करा. नेहमीपेक्षा भिन्न मार्ग निवडा. मकर राशी फायनान्स. आज त्या लोकांसाठी विचार करा जे तुमच्यावर अवलंबून आहेत, जशी तुमची मुले आणि पालक. मुलांच्या शिक्षणाचा प्लॅन आणि आई-वडिलांच्या रिटायर्ड प्लॅनवरही काही गुंतवणूक करा. ही एक मोठी जबाबदारी आहे, पण याची सुरुवात करा. या जबाबदारीपासून वाचाल तर पुढे जाऊन काळजीत पडाल. मकर राशी हेल्थ. लहान लहान अपघात होण्याची संभावना असल्या कारणाने आज काळजी घेणे आवश्यक आहे, कारण यातून डोक्याला इजा होण्याची शक्यता आहे. चालताना पाय जपून टाकणे आवश्यक आहे. आज चढ उतार असलेल्या जागी चालताना विशेष काळजी घ्या. कुंभ राशी ओव्हरव्ह्यू. आज आपण सामाजिक समारंभानंतर घर आवरण्यात वेळ घालवाल. घर ठीकठाक करा व आरामसुद्धा करा. आपण समारोहाचा खूप आनंद घेतला, पण ही वेळ जबाबदारी निभावण्याची आहे. कुंभ राशी रोमांस. बऱ्याच दिवसांपासून आपल्या जीवनसाथीबरोबर असलेला तणाव दूर करण्याची आज संधी मिळेल. कुंभ राशी करिअर. तुमचे व्यक्तिमत्व व संभाषण कलेच्या जोरावर तुम्ही यशस्वी व्हाल. त्यातून तुम्हाला योग्य प्रेरणा मिळेल. आजचा दिवस तुमच्यासाठी लाभदायक आहे. कोणत्याही कामात जरूर मार्ग सापडेल. कुंभ राशी फायनान्स. तुम्ही जर गाड्यांचा व्यवहार करत असाल तर आजचा दिवस तुमच्यासाठी शुभ आहे. तुमच्या उत्पन्नात किंवा कमिशनमध्ये आज अचानक वाढ होईल. हे सर्व तुमच्या कष्टाचे फळ असेल, त्यामुळे मजा करा. कुंभ राशी हेल्थ. आज डोकेदुखी व कमी मानसिक ऊर्जा जाणवेल, त्याची काळजी घ्या. सध्या जाणवत असलेल्या तणावामुळे हे होत आहे. निराशा व डोकेदुखी जी तुम्हाला होत आहे त्याला टाळा. योगामुळे खूप तणाव कमी होईल. मीन राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्ही अध्यात्माकडे झुकाल व ईश्वराशी असलेले नाते ओळखण्याचा प्रयत्न कराल. याने तुमच्या लक्षात येण्यास मदत होईल की जे चालले आहे ते कोणासाठी चालले आहे व त्याने आपण आपले जीवन कसे चांगले करू शकतो. मीन राशी रोमांस. नात्यात सुधार आणण्याचे दोघांचे प्रयत्न असतील व त्याने तुम्ही आनंदाचे क्षण व्यतीत कराल. मीन राशी करिअर. आज काहीतरी महत्त्वपूर्ण घटना घडेल. संपूर्ण दिवस त्याला सोडवण्यातच जाऊ शकतो. तो सोडविल्यास तुम्हाला अत्यानंद मिळेल.
मीन राशी फायनान्स. जमिनी संबंधितले सर्व व्यवहार फायद्याचे राहतील. जर आपण शेतकरी असाल तर पिके चांगले येईल. जर आपण माळी असाल तर बागेत फुले चांगले येतील. एकंदरीतच जमिनीशी संबंधित सर्वांनाच आजचा दिवस शुभ आहे. तुम्ही आज जगातील सर्वात सुखी व्यक्ती आहात असे तुम्हाला वाटेल. मीन राशी हेल्थ. गुडघे अथवा सांध्याला आज इजा होण्यापासून वाचवा. जिम व नियमित खेळ प्रकार चालू ठेवा. फक्त हे करताना आपल्या आजाराकडे दुर्लक्ष करू नका व सोसेल तेवढाच व्यायाम या अंगांना द्या. त्याने तुमची तब्येत उत्तम राहील.